तर नमस्कार मित्रांनो, SM3 Sound Official YouTube चॅनलवर आपल्या सहर्ष स्वागत आहे. तर आजचा शो असणार भेखराई नगर या ठिकाणी ईगल सिरीजचे ओनर अनिकेत शेठ यांचा आज मांडवटहाळा आहे व आपण आता भेखराई नगरला जाणार आहे. तर चला बघूया आता आपला शो कसा होतोय व फर्स्ट टाइम भेखराई नगरमध्ये मांडवटहाळा आहे, तर काहीतरी युनिकच असणार आहे. तर चला मित्रांनो बघूया.
आम्ही इकडे जाताना
तर मित्रांनो आपण आता हडपसरमध्ये तर चाललोय शोला सगळी. तर मित्रांनो आपली गाडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता ही आपली गाडी. तर आता साऊंड जोडायचा आहे मित्रांनो. मित्रांनो आपलं सेटअप लावण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता.
ये तुमने कैसे बजाई?
ये तो मुझे आती है, माँ ने मुझे सिखाया था। बताओ।
हम्म।
येरमाळ्याचा गुरु आहे माझा, अहो तिथं मी लावल्या धगा धगा. अहो बघुल माझ बघा बाबू, बघुल माझ बघा, बघुल माझ बघा, बघुल माझ बघा.
अगं देव देव तुझा का केला, अगं भक्त भोळा घालून माळा सुखात ठेव गयाला. कसं? अगं ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
तर मित्रांनो, आपल्या मांडोळ्याचा शो झालेला आहे. तर आता आपला दुसरा शो आहे, वरातीचा शो आहे आता. तर त्याची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. थांबा थांबा, फिरू नका फिरू नका, महेश शेटला ओढू द्या. हा मित्रा, तुही बाजू माग ढकल, तुही बाजू माग ढकल. थांबा मित्रा, तुही बाजू माग ढकल. हा हा ढकल जरा. हा ओके, लावा ढकलात. नाही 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 नाही, थोडा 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 पुश कर. ओके बस, परफेक्ट लागलाय. महेश शेट, तुमची बाजू माग वाडा इकडची. चला आता सेटअप रेडी झालेला आहे. तर आपला वरातीचा सेटअप पण तयार झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
AS.